नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. एक मोठी बातमी, जाहीर सभेत आमदार keram बरळले तर संदेशनेही पाठवला उलट संदेश. pusad मोर्चाच्या मंचावरून दिले केरामांना खुले आव्हान. आमदार भीमराव केरामांच्या राजीनाम्याची जनतेतून जोरदार मागणी. सविस्तर वृत्त. सध्या महाराष्ट्रभर आरक्षण मुद्दा चांगलाच पेटला असून banjara समाज पेटून रस्त्यावर उतरला आहे. बंजारांना ST प्रवर्गात समाविष्ट करा या मागणीसाठी ठिकठिकाणी लाखोच्या संख्येने banjara समाज रस्त्यावर उतरला आहे. त्याला विरोध दर्शवत आदिवासी सुद्धा मोर्चे काढून निवेदन देताना दिसत आहेत. याच बाबतीत आदिवासींनी kinwat येथे काढलेल्या मोर्चाला सत्ताधारी पक्षाचे आमदार भीमराव keram संबोधित करताना अक्षरशः बरळले. हल्ली महाराष्ट्रातील बऱ्याच नेत्यांची जीभ दिवसेंदिवस घसरू लागली आहे, परंतु या ठिकाणी मात्र आमदार केरामांनी मुद्दाम जीभ घसरवल्याचे प्रकर्षाने जाणवले. संवैधानिक पदावर असलेले आमदार keram जनतेची दिशाभूल करून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करत होते की केरामांना सत्तेचा माज चढलाय, असा संतप्त सवाल जनतेतून उठत आहे.
कमिशनच्या मार्फत आणि किंवा कुठलं आरक्षण या ठिकाणी, कुठला आयोग नेमन आम्ही या ठिकाणी घुसलेले नाही. या देशामध्ये जो बाबासाहेबांचं संविधान आहे तोपर्यंत आमचं कोणी उपटून या ठिकाणी घेऊ शकत नाही. कमिशनच्या मार्फत आणि किंवा कुठलं आरक्षण या ठिकाणी, कुठला आयोग नेमन आम्ही या ठिकाणी घुसलेले नाही. या देशामध्ये जो बाबासाहेबांचं संविधान आहे तोपर्यंत आमचं कोणी उपटून या ठिकाणी घेऊ शकत नाही आहे, तोपर्यंत आमचं कोणी उपटून या ठिकाणी घेऊ शकत नाही.
संवैधानिक पदावर असलेल्या केरामांना आपल्या पदाची गरिमा कळू नये हे महाराष्ट्राच्या जनतेचेच दुर्भाग्य म्हणावे लागेल. जाहीर सभेत अश्लील भाषा वापरणाऱ्या केरामांच्या आमदारकीचा तात्काळ राजीनामा घ्या ही मागणी जोर धरत आहे. किनवटच्या मोर्चात मुद्दाम जीभ घसरवून keram बरळले.
तर pusad banjara मोर्चात गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक sandeshchavhan गरजले. जाहीर सभेत केरामांना जशास तसे उत्तर देऊन केली सिंहगर्जना, दिले खुले आव्हान.
आमचं कोणी उपटू शकत नाही म्हणून तो म्हणतो. अरे, त्या आमदाराला मी सांगतो, संविधान काय तुझ्या बापाची जहागीरदारी नाही, संविधान आमचं देखील आहे. तू जसं म्हणतो तसं आज sandeshchavhan या व्यासपीठावरून, या गोरपीठावरून तुला आवाहन करतो की जोपर्यंत संविधान आहे तोपर्यंत तू देखील आमचं काय उपटू शकत नाही. लक्षात, तसं आज sandeshchavhan या व्यासपीठावरून, या गोरपीठावरून तुला आवाहन करतो की जोपर्यंत संविधान आहे तोपर्यंत तू देखील आमचं काय उपटू शकत नाही. लक्षात ठेव की जोपर्यंत संविधान आहे तोपर्यंत तू देखील आमचं काय उपटू शकत नाही. लक्षात ठेव.
सध्या महाराष्ट्रातील नेत्यांनी बोलताना सर्व सीमा ओलांडल्या असून जाहीर भाषणातून किंवा प्रसार माध्यमांवर बोलताना दिवसेंदिवस खालची पातळी गाठली आहे आणि ही बाब चिंतेचा विषय बनत चालली आहे. कारण ही महाराष्ट्राची संस्कृती नव्हे. नेत्यांची अश्लील आणि खालच्या स्तराची भाषा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला ठेस पोहोचवणारी असल्याची चिंता जाणकार व्यक्त करत आहे. तर एकीकडे सत्ताधारी पक्षाचे आमदार भीमराव keram अश्लील भाषा वापरून समाज मनाला ठेस पोहोचवली, तर त्यालाही ठोशास ठोसा उत्तर देत गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष sandeshchavhan यांनी खुले आव्हान दिले आहे.